नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये आज आपण makar sankranti स्पेशल मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी तिळगुळ वडी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी समप्रमाणामध्ये 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे. तर 1 वाटी ही माझी 100 ग्रॅम इतकी आहे. तर आता सर्वात अगोदर गॅसवर कढई चांगली गरम करून घेतली. गॅस बारीक करून यामध्ये सुरुवातीला घेतलेले तीळ भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी बिना पॉलिश म्हणजेच गावठी तीळ वापरलेले आहे. मार्केटमध्ये सफेद रंगाचे पॉलिश केलेले तीळ देखील मिळतात, ते सुद्धा घेऊ शकता. परंतु या तिळाची तयार होणारी वडी ही चविष्ट अशी तयार होते. तर या ठिकाणी मी सतत ढवळत बघा तीळ हे चटचट आवाज येईपर्यंत मंद आचेवरच भाजून घेतलेले आहे. मस्त खमंग खरपूस झालेले आहे. तीळ भाजत असताना मोठ्या आचेवर भाजू नका, नाहीतर मग ती जळण्याची शक्यता असते आणि तयार होणारी जी वडी आहे ती खायला सुद्धा जळकट लागते. तर आता हे तीळ भाजलेले होते, तर मी प्लेटमध्ये काढून पसरून असे थंड करून घेते. आणि नंतर सारख्याच कढईमध्ये जे शेंगदाणे घेतलेले होते ते सुद्धा असेच आपल्याला मंद आचेवरच सतत ढवळत साल निघेपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. शक्यतो लो टू मीडियम वरच हे शेंगदाणे किंवा तीळ भाजून घ्यायचे, म्हणजे छान खमंग भाजले जातात. तर बघा आपले इथे शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित भाजून झालेले आहे. तर ते सुद्धा प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ आणि त्यानंतर याची साल काढून घेऊ. तर तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित थंड झालेले आहे. नंतर मिक्सरचं भांड घेतलेले आहे. तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घालूया. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की तीळ हे पूर्णपणे थंड झालेले असावे किंवा शेंगदाणे जे आपण यामध्ये वापरणार आहोत ते सुद्धा पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि नंतरच मिक्सरला वाटण्यास घालायचे. तर बघा यामध्येच मी शेंगदाणे सुद्धा ऍड केलेले आहे. तर पूर्णपणे शेंगदाण्याची साल काढून घ्या किंवा असे अर्धवट काढले तरी चालेल. आणि याच्यामध्ये आता फ्लेवरसाठी मी 2 हिरव्या वेलच्या ज्या आहे त्यांची साल काढून त्यातील बिया ऍड करते. आणि आता हे मिक्सर चालू बंद करत आपल्याला पल्स मोडवर व्यवस्थित असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. तर बघा याप्रमाणे तर पल्स मोडवरच हे मी मिक्सर चालू बंद करत 1-2 सेकंद चांगलं फिरवून घेतलेलं आहे. तर याप्रमाणेच असं रवाळ वाटून घ्यायचं. आणि लगेच दुसरीकडे ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी सेट करण्यासाठी ठेवायची आहे त्याला बघा तुपाने असं ग्रीस करून घ्यायचं. तर इथं थोडंसं तूप मी व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. आणि आता पाक करायला घ्यायचा आहे. तर पाक हा आपण गुळाचा तयार करणार आहोत. तर गुळ सुद्धा समप्रमाणामध्येच घेतलेला आहे. सारख्याच कढईमध्ये कढई गरम करून घेतलेली आहे आणि गरम कढईमध्ये लगेच यामध्ये 1 वाटी गूळ ऍड केला. गूळ गरम व्हायला लागला की लगेच यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप ऍड करायचं.
गूळ हा पटकन वितळावा यासाठी मी यामध्ये 1 छोटा चमचा पाणी ऍड केलं आणि लगेच हे सतत ढवळत बघा चांगलं मिक्स करत मध्यम आचेवर गूळ हा व्यवस्थित वितळवून घेतलेला आहे. गुळाला चांगला फेस यायला लागला की लगेच हा चेक करून बघायचा. त्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे बघा, असं दाखवल्याप्रमाणे थोडंसं मिश्रण पाण्यामध्ये ऍड करायचं. मिश्रणाची जर अशी चिवट गोळी तयार होत असेल तर समजायचं आपला पाक हा व्यवस्थित झालेला आहे. यापेक्षा जास्त पाक हा शिजवायचा नाही, नाहीतर मग तो कडक होतो आणि तिळाची वडी सुद्धा मऊसूद न होता कडक बनते. त्यामुळे असा चिवटच पाक तयार करून घ्यायचा आणि चिवट पाक तयार झाल्यानंतर लगेच यामध्ये वाटलेली शेंगदाणा आणि तिळाची भरड घालायची आणि आता या गुळाच्या पाकामध्ये सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. घेतलेलं प्रमाण सुद्धा परफेक्ट असं होतं, त्यामुळे मिश्रण सुद्धा परफेक्ट असं तयार झालेलं आहे. सर्व चांगलं मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटमध्ये घालून घ्यायचं आणि मिश्रण लगेच चमचा किंवा स्पॅच्युलाच्या मदतीने एकसारखं असं पसरवून घ्यायचं. तयार मिश्रण असं एकसारखं पसरवून झालं की गरम असतानाच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर चाकूच्या मदतीने आवडीप्रमाणे याच्या चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये वड्या पाडून घ्यायच्या. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये वडी कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर वडी ही पूर्णपणे थंड करून घ्यायची, म्हणजेच प्लेट पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. साधारणपणे अर्धा तासानंतर बघा अगदी परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर चाकूने पुन्हा कट करून घेतलेला आहे. बघा प्लेटला अजिबात न चिटकता परफेक्ट अशी वडी निघालेली आहे. मिश्रण सुद्धा परफेक्ट सेट झालेलं आहे. अतिशय मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारी इथे आपली तिळाची वडी तयार झालेली आहे. करून बघा रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.